चला, आज एकोणीस तारीख, आज काय होतंय बघूया. ट्रान्सपोर्टला जाऊया. जगदंबा ज्योतिबा ट्रान्सपोर्ट रूपा भवानीला आहे, तिथं बघू काय होतंय आज. भेटलं भाडं तर बरंच झालं मुंबईचं. चला,
जाता जाता बघा हे स्टँड घेतलं. स्टँड नव्हतं आपल्या गाडीत. कुंभारवेसला हे दुकान आहे, ते सगळं आहे, गिम्बल आहे, गोप्रो कॅमेरा आहे. Home life traders Solapur. आणि हे कॅमेरा बघितला बघा, पण काही आवडलं नाही, कारण कॅमेरा घेणं म्हणजे खेळण्यासारखं, त्याच्यापेक्षा फोन घेतलेला बरं. हे होम लाईफ ट्रेडर्स सोलापूर.
तर मित्रांनो, पाऊस एवढा चालू आहे मुंबईला, ट्रान्सपोर्टवाला म्हणतोय पहिल्या मी पाठवलेल्या गाड्या अजून खाली झाल्या नाहीत. कंपनीमध्ये कमरेएवढं पाणी, त्यामुळं गाड्या खाली झाल्या नाहीत अजून. तुझी कुठं भरून अडकून बसतो, जा घरी. भाडं आलं की फोन करतो. गाडी ऑर्डर निघल आता गुरुवारी, आज नाही उद्या नाही, निघाली तर गुरुवारी निघल. तर म्हणलं आता इथं सोलापूरमध्ये थांबून काय करायचं, जाऊया आपल्या घरी मंगळवेढ्याला. इथून आहे बघा सत्तर किलोमीटर, आणि म्हणून निघालो आपल्या घरी. जाता जाता मला दिसलं तिथं पिझ्झा बेस, तर घरी जाऊन पिझ्झा तर बनवूया म्हणलं. हे बघा, आणि आपण घरी जाऊन बनवणार आहे आज पिझ्झा. पिझ्झा पिझ्झा लय करत होती पोरं, आणि स्वतः मी बनवणार आहे पिझ्झा, व्हिडिओमध्ये दाखवतो. चला बघा पाऊस टेम टेम चालू आहे, कालपासून बंदच नाही कसलाच. तर अशा पावसामध्ये गाड्या भरल्या जात नाही, कारण मटेरियल भिजण्याची शक्यता असती, त्यामुळं गाड्या भरत नाहीत. तर आपण चाललोय आपल्या घरी, घरी जाऊ, टाइमपास म्हणून आपण बनवायचा तो पिझ्झा. चला तर मग भेटूया घरी.
वाघोलीमध्ये थांबलो होतो बघा चहा प्यायला. चहा पिऊन झाल्यावर म्हणलं बघा लाडू दिसलं तिथं. शंभूला आमच्या लाडू आवडतात म्हणून लाडू घ्यावा म्हणलं. लाडू आणि ती बालुशाही एक घेतली बघा, आणि निघालो तिथनं वांग वांग करत.
वाघोलीमध्ये चहा पिऊन निघालो बघा मंगळवेढ्याच्या दिशेनं. चहाला आधी इथं क्वालिटी होती, आता काय बरोबर नाही, पहिल्यासारखा चहा मिळत नाही इथं.
लाईट मारून थोडं पुढं येऊन लागलो बघा सोलापूर मंगळवेढा हायवे. हायवे झाल्यापासून तर कुठलं गाव आलं आणि कुठलं गेलं हेच कळत नाही, एवढं सुपर फास्ट जात. आलो बघा बेगमपूर. बेगमपूरच्या पुलावर आहे आपण. पाणी बघूया किती नदीला. काय नाही, पाणी कमी आहे तरी हाय, बरंच आहे पाणी. साठलेलं पाणी पावसाचं. आलोय बघा मंगळवेढा शेतकरी हॉटेल, बेत गावाकडचा. श्रावण आता संपत आलेला आहे, अजून दोन तीन दिवस असेल. तर म्हणलं बघा व्हील अलाइनमेंट करून घ्यावं हातासारखं, कारण पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त रनिंग झालंय गाडीचं व्हील अलाइनमेंट करून. पण दर पाच हजार किलोमीटरला व्हील अलाइनमेंट करून घेतोय. तर इथं आहे बघा हे Siddhivinayak, Siddhivinayak alignment, three D alignment.
आपल्या पुढच्या गाडीजवळ तर म्हणलं बघा रेडियमवाल्याकडे जाऊ. शिवप्रताप रेडियम आर्ट गावालाच आहे आपला. अजित आवताडे बसलाय बघा, काय विचार करत. शून्य मिनिटात रेडियमचं नाव तयार करून लावलं पण बघा दोन्ही साईडला, मस्त बनवलं नाव. आणि परत आणून लावली गाडी इथं. आपला आला होता नंबर व्हील अलाइनमेंटला. पाच हजार किलोमीटर झाल्यावर करायला लागते व्हील अलाइनमेंट, नाहीतर गाडी टायर चाटायला लागते. टायराचा परत खर्च आहे दहा हजार रुपये दोन टायराचा. त्याच्यापेक्षा हा टायमाचं टायमाला व्हील अलाइनमेंट करून घ्यायचं. मिस्त्री हसायला लागले आपण केलेल्या त्या पॉवर विंडोला बघून. हातानं पॉवर विंडो केली ना. तिथनं निघालो बघा गाडी रोडला काढून घराच्या दिशेनं.
पाऊस आला
थोडं वाळलं इथं, पाऊस सध्या बंद आहे.
आणि आलोय बघा आपण गावात. पावसाची सेम कंडिशन सोलापूरला जसा आहे तसाच गावात पण पाऊस आहे. सगळा चिखल झालाय, गाडीतनं खाली उतरू वाटत नाही अक्षरशः. बघा आमचा सिद्धू गोडके गरम गरम भजी तळत आहे. भजी का वडा, वडापाव भजी अतिशय उत्कृष्ट देतो सिद्धू. हे आपलं मंडळ जय शिवराय तरुण मंडळ पाटखळ. आणि गणपतीची तयारी चालू आहे. सगळीकडे चिखल आहे बघा, सगळीकडे. आल्या आल्या बायकोनं बघा गावठी चहा तयार करून ठेवलाय प्यायला. मस्त असा गावठी पिझ्झा बेस तयार आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकलंय बघा टोमॅटो सॉस, शेजवान चटणी, सिमला मिरची, कांदा, टमाटर आणि फ्लावर. आता ह्याच्यावर आपण टाकूया चीज. आपण ह्याच्यावर चीज,
शिवड्या शिवड्या मी कशाला घालून बघू दे. ए शिवड्या, मी कुठं बसले बघ एकदा. हं. काय हाय? जेवण ठेवायचं, बसायचं फैच. काका म्हणतात जेवायचं.
हे दुसऱ्या पिझ्झावर आपण टाकून घेऊ सॉस, चीज. चीज टाकल्यावर बघा आपण सोडायचा त्याला मायक्रो ओव्हनमध्ये. मायक्रो ओव्हन आपला इंटरेस्टिंग आहे, लय मोठा मायक्रो ओव्हन आणि तो पण बिगर लाईटचा. चला चीज टाकून झालेला आहे. त्याला आपण घेऊया आता ट्रेमध्ये. असं तर
अगं मम्मी, ते दिसत नाही की. हा, दिसतंय.
चला आता मायक्रो ओव्हनकडे जाऊ.
शिकवली
हे बघा आपला मायक्रो ओव्हन एवढा मोठा आहे. उघड.
टाकले त्यात.
मला गुटी की.
ठेवायचं.
ठेव इथंच.
वाव किमे ए लागता याला येते खोक. ओ पप्पा त्याला खोक द्यायला थांब.
बंद कर. पंधरा वीस मिनिट
Hour later.
झाली बघा. पंधरा मिनिटं कसं झालंय बघू. तयार झालाय का?
झालं.
झालाय.
मग तुझ्या.
हे आमच्या मायक्रोओव्हन मधला पिझ्झा, व्हेज पिझ्झा. आणि सगळ्यांनी आवडीनं खाल्ला बघा पिझ्झा. इकडे कुकर चालू आहे बघा, दूध तापाय चालू आहे. आणि इथं चालू आहे संध्याकाळच्या भाजीची तयारी. ही मी एकट्याने एवढी नीट केली बघा आणि तिनं तेवढे घेतले ते नीट करायला. आणि हे चौदा हजाराचा फोन तिला मी काल घेऊन आलोय. आणि किती खुश आहे बघा फोन घेतल्यामुळं.
पन्नास हजाराचा पन्नास.
पन्नास वरचं तू घातलं काय? तिनं वरचं घातलं म्हणून मी तर चौदाच हजार रुपये दिलं होतं,
मम्मी,
पण तिनं साठवलं असतील वरचं पैसे.
पन्नास नाही, लाखाचा फोन आहे ते.
काय माहिती किती घातलं. माझंच पैसे खिशातनं काढून काढून साठवलं असतं.
एक लाख, एक लाखाचा फोन आहे ते आमचा.
होय, अरे बाप रे.
हं.